नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो चार हजार त्रेसष्ट क्विंटलची किमान दर होता आठशे रुपये, कमाल दर होता एकतीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता दोन हजार रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट कांद्याच्या अवकाळी मित्रांनो बारा हजार पाचशे त्रेपन्न क्विंटलची किमान दर होता तेवीसशे रुपये, कमाल दर होता एकतीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता सत्तावीसशे रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सात हजार आठशे सदुसष्ट क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता तीन हजार रुपये व सर्वसाधारण दर होता दोन हजार रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला अंदरसूल येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो तीन हजार क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता अठ्ठावीसशे एकसष्ट रुपये व सर्वसाधारण दर होता सव्वीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्र मित्रांनो, लासलगाव विंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सात हजार पाचशे क्विंटलची किमान दर होता अकराशे रुपये, कमाल दर होता अठ्ठावीसशे दोन रुपये व सर्वसाधारण दर होता सत्तावीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मालेगाव मुसंगी येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो अकरा हजार क्विंटलची किमान दर होता पंधराशे रुपये, कमाल दर होता अठ्ठावीसशे छप्पन रुपये व सर्वसाधारण दर होता सव्वीसशे पन्नास रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सतरा हजार शंभर क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर दर होता बत्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता अठ्ठावीसशे पन्नास रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.